चला सर्वांना नमस्कार. आज आपण एक अतिशय सुंदर आणि सर्वांच्या उपयोगी असा एक विषय घेऊन आलेलो आहोत आणि तो विषय आपण बघणार आहोत. आज विषय असा आहे की माणूस हा आजच्या युगामध्ये ट्रॅप झालेला आहे. ट्रॅप म्हणजे काय? माणूस गुंतलेला आहे, चौ बाजूने गुंतलेला आहे. जसं चरख्यामध्ये ऊस गुंतल्या जातो ना, पूर्ण पिळून रस निघल्याशिवाय त्याला सुट्टी नसते त्यामधून, तर या पद्धतीने माणूस आजच्या या स्थितीमध्ये, आजच्या या धावपळीच्या युगामध्ये माणूस कसा ट्रॅप झालेला आहे. आणि ट्रॅप होण्याचं कारण हे दुसरं तिसरं कोणी नाही बंधूंनो, तुम्ही आम्ही आपण स्वतः आहोत ट्रॅप होण्याचं कारण आहोत. कारण कारण माणसाने माणसाला स्वतःला अशा स्थितीमध्ये बांधून घेतलेला आहे. माणूस स्वतःला वेळ द्यायला त्याला वेळच उरलेला नाही. माणूस आज बघितलं स्वतःसाठी त्याला वेळ नाही, परंतु बाकीची जी कामं करण्यासाठी त्याला पुरेपूर प्रचंड वेळ आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी मागे ही जी दुनियादारी चाललेली आहे, जे चक्र आहे, त्याच्यावरती थोडा वेळ बसून त्याला विचार करण्याची फुरसत नाही आहे. आणि म्हणून माणूस या चक्रव्यूहामध्ये आणखी गुंतत चाललेला आहे. आपण जर बघितलं, ट्रॅप होण्याचं कारण काय आहे? आज आपण आपल्या मनाने आपण आनंदी आहोत का हो? हॅपी आहोत का हो? पण प्रत्येकाने आपल्या मनाला आज हा प्रश्न विचारायचा आहे. आपण ह्या ज्या गोष्टी करतो आहे त्यातल्या ज्या ऐंशी ते नव्वद टक्के गोष्टी आहेत त्या आपण कशासाठी करतो? देखाव्यासाठी करतो, दुसऱ्याला दाखवण्यासाठी करतो, एक सामाजिक दडपणासाठी करतो, किंवा माझा एक स्टेटस आहे, हे मी नाही केलं तर लोक काय म्हणतील, या सर्व या गोष्टीसाठी आपण पळपळ पडतो, मरमर मरतो आणि म्हणूनच आपण या ट्रॅपमध्ये आणखी गुंतत चाललेलो आहोत. परंतु जर आपण याच्या मागे जर लॉजिकली जर आपण अभ्यास केला, एक जर सत्य जाणण्याचा प्रयत्न केला, तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा अल्टिमेट गोल हा असा आहे की आपल्याला आनंदी आणि शांत असं जीवन जगता यावं. परंतु आपण जर हा ह्या जर एवढ्या अपेक्षा वाढवून ठेवल्या, एवढ्या जर या ई एम आयज वाढवून ठेवले, वेगवेगळ्या नको त्या गोष्टी आपण करून बसलो, तर आपल्याला काय वाटतं, आपल्याला याच्यामधून सुट्टी भेटू शकते? मला तरी वाटतं माणसाच्या मरेपर्यंत या गोष्टीतून सुट्टी भेटणार नाही. म्हणून आज माझा संदेश याच्यामधून एवढा आहे, आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण जी कोणती गोष्ट घेतो आहे जी आपल्याला गरजेची नाही, ती गोष्ट आपण का घेतो हा एक मनोमन विचार करावा. आणि ह्या ज्या समाजामध्ये, या दुनियेमध्ये प्रत्येक जी गोष्ट आहे, प्रत्येक गोष्टीमागे व्यवसाय आहे, प्रत्येक गोष्टीमागे प्रत्येकाचा धंदा आहे. म्हणून आपण कोणाच्याही व्यवसायाला किंवा कोणतीही गोष्ट घेताना आपल्याला त्याच्यामधलं जे तथ्य आहे किंवा याची जी गरज आहे ती कितपत आहे हे जाणणं गरजेचं आहे.
आपलं सध्याचं इन्कम काय आहे, आपलं हे इन्कम कुठपर्यंत आहे, आपली आर्थिक स्टॅबिलिटी किती आहे, ह्या गोष्टीचा विचार करणं आणि मग आपण ती गोष्ट खरेदी करणं किंवा कोणतीही गोष्ट आपण घेण्या अगोदर दहा वेळा विचार करणं की या गोष्टीची खरोखर आपल्याला गरज आहे का, आणि जर गरज नसेल तर फक्त मी माझ्या एक सामाजिक स्टेटससाठी आणि दिखाव्यासाठी जर ती गोष्ट करत असेल तर ते आपलं भविष्यातलं सर्वात मोठं एक चुकीचं डिसिजन असू शकतं. म्हणून आपण या ट्रॅपमध्ये फसण्या अगोदर आपण प्रत्येकानं हा विचार करणं गरजेचं आहे. मी जी गोष्ट करतो आहे, माझं हे जे सध्याचं जीवनमान चालू आहे, जे रुटीन आहे, ते केवळ मी माझं स्टेटस म्हणून, समाजाच्या दिखाव्यासाठी म्हणून की एक माझी जबाबदारी म्हणून करतो आहे. जबाबदारी म्हणून प्रत्येकाला काही ना काही करणं हे गरजेचं आहेच, कारण जीवन जगताना आपलं कर्म करणं हा आपला जीवनाचा खरा उद्देश आहे. परंतु आपल्याला जर सुख नसेल, त्याच्यामध्ये आनंद नसेल, आत्मिक समाधान जर आपल्याला लाभत नसेल तर आपण त्या गोष्टीवरती विचार करणं ही काळाची गरज आहे. कारण आज आपण आपलं जीवन जगण्याच्या अगोदर प्रत्येक जण अकाली मृत्यूने या ठिकाणी जातो आहे. जगणं या पृथ्वीवरती आपल्याला एकदाच आहे आणि हा देह जो आहे, हे मनुष्य जे जीवन आहे ते अतिशय विरळ आणि त्याचा आनंद घेण्यासाठी आहे. म्हणून आपण या ट्रॅपमध्ये न फसता स्वतःला आनंदी कसं ठेवता येईल आणि कुणाच्याही सामाजिक दडपणाखाली न जगता, कोण काय म्हणेल हा विचार न करता आपल्याला कसं जगता येईल ही वैचारिक क्षमता आपल्यामध्ये विकसित करणं हे खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचा हेतू असला पाहिजे. एवढाच संदेश आज या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.